पुढचा प्रवास आमचा सुरू झाला आहे जोधपूर, म्हणून राजस्थान डायरीजच्या पार्ट 5मध्ये तुमचं स्वागत आहे. जोधपूर शहराला गेटवे ऑफ थार. भारतवर्षाचा इतिहास खूप रोचक आणि अद्भुत आहे. भारतात प्राचीन मंदिर आज देखील इतिहासाची साक्ष देत आहेत. भारतात अनेक छोटे प्राचीन किल्ले आहेत. तसेच ऐतिहासिक आणि मोठ्या अशा प्राचीन किल्ल्यांपैकी एक आहे जोधपूर मेहरानगड किल्ला. अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य अशी वस्तुकला असलेला हा किल्ला आज देखील अनेक पर्यटकांना आकर्षित करतो. जोधपूरचा मेहरानगड किल्ला राजपुतांची शान आणि वैभव तसेच गौरवाचे प्रतीक मानला जातो. तसेच हा किल्ला राजपुतांच्या वैभवशाली आणि गौरवपूर्ण इतिहासाचे प्रमाण आहे. तसेच या किल्ल्याची सुंदरता राजस्थानच्या समृद्ध वारसा आहे आणि अद्भुत वास्तुकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे. जोधपूर ही सिटी ब्लू सिटी म्हणून ओळखली जाते. आणि मग जोधपूरचं मेहरानगड फिरून झाल्यानंतर आम्ही मंडोरे गार्डन, जे पूर्वी मारवाड म्हणजे जोधपूर राज्याची राजधानी होती, आता ते जोधपूरमधील एक सुंदर उद्यान आहे, तिथे गेलो. ते मंडोरे गार्डन हे इतकं सुंदर भव्य दिव्य होतं की तिथे माकडं आजूबाजूने गार्डनमध्ये खेळत होती. विचार करा, त्या काळात किती अजून सुंदर असेल. मंडोरे गार्डन हे जोधपूरमध्ये असलेले एक ऐतिहासिक ठिकाण आहे. हे गार्डन पूर्वी शाही स्मशानभूमी, रावणाची पत्नी मंदोदरीचे मूळ ठिकाण म्हणून कालागौरा भैरवजी मंदिर यासाठी ओळखले जाते. मंडोरे गार्डनात गेल्यावर समजलं की किती ते भव्य दिव्य सुंदर आणि का म्हणून पर्यटकांचं आकर्षणाचं केंद्र आहे. जर तुम्ही आयुष्यात जोधपूरला आले असाल आणि मंडोरे गार्डनला भेट दिली नाही तर तुमची नक्की जोधपूरची ट्रिप अपूर्ण असेल. म्हणून जोधपूरला गेल्यावर प्लीज व्हिजिट मंडोरे गार्डन. खरंच खूप सुंदर आहे. तुम्हाला तिथे गेल्यावर आनंद आनंद नव्हे तर परमानंद मिळेल. Thank you for watching my video. If you like this video, like, share and subscribe to my channel. Thank you.